हणमगाव पाझर तलावातून बेकायदेशीर माती व गाळ उपसा सुरू, तात्काळ बंद करण्याची ग्रामस्थांची मागणी. हणमगावच्या पाझर तलावातून बेकायदा माती आणि गाळ बेकायदा उपसले जात असून क्षमतेपेक्षा जास्त वजनाची वाहतूक होत असल्याने रस्ते खचत आहेत. यामुळे ते गाळ आणि मातीची उपसा बंद करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. हणमगाव येथे लघु पाटबंधारे विभागाचे पाझर तलाव आहे. हे तलाव साधारण 250 हेक्टर क्षेत्रात आहे. या तलावातील पाणी सध्या आटलेले आहे. यामुळे काही लोकांकडून पाटबंधारे विभागातील काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून गाळ आणि मातीची उपसा सुरू आहे. जेसीबी आणि पोकलेनद्वारे गाळ आणि माती उपसा होत आहे. यामुळे हणमगाव परिसरातील हणमगाव यत्नाळ, तोगराळी हणमगाव, वळसंग हणमगाव आदी रस्त्यांवरून वाहतूक होत आहे. हे सर्वच रस्ते खचलेले आहेत. याशिवाय शिवार रस्ते देखील खचलेले आहेत. या खचलेल्या रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेताला आणि शेतातील वस्त्यांना ये जा करणे अवघड झाल्याचे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे. कोणीतरी अधिकारी येणार असल्याची माहिती मिळताच हे उपसा बंद ठेवली जाते आणि पुन्हा चालू केली जाते. जिल्हा प्रशासनाकडून वेळीच लक्ष येथील गाळ आणि मातीची उपसा थांबवावी अशी मागणी ग्रामस्थांमधून केली जात आहे.
मौजे हणमगाव येथील पाझर तलाव पाटबंधारे विभाग यांच्याकडे असल्याकारणाने आम्ही ग्रामस्थाकडून व ग्रामपंचायतकडून ग्रामसभेचा ठराव देऊनही परस्पर वैयक्तिक शेतकऱ्यांना परमिशन देऊन जड वाहने ओव्हरलोड भरून. नमस्कार, मी इरफान शेख, ग्रामस्थ हणमगाव. मौजे हणमगाव येथील पाझर तलाव पाटबंधारे विभाग सोलापूर यांच्याकडे असल्याकारणाने ग्रामस्थाकडून व ग्रामपंचायत विभागाकडून त्यांना मासिक सभेचा ठराव देऊन विरोध केला होता. तरीही संबंधित अधिकाऱ्यांनी व्यापाऱ्यांनी वाहनधारकांना वैयक्तिक परमिशन, विदाऊट परमिशन मार्फत ते अवैध रीतीने उपसा, गाळ उपसा करत असल्याकारणाने जड वाहतूक रोडमार्फत घेऊन गेल्याकारणाने रोडची दुरवस्था, रोडवर ॲक्सिडेंट होणे ही कारणे समोर येत आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित याच्याकडे लक्ष देऊन बंद करावे ही नम्र विनंती. भविष्यात सदरील विषय जर अधिकाऱ्यांनी वैयक्तिक लक्ष देऊन बंद न केल्यास ग्रामस्थांनी आंदोलन करण्यात येईल.